नमस्कार मित्रांनो, मी विलास. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करतो. महाराष्ट्रातील शे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी एक आनंददायक बातमी आहे. राज्य शासनाने ई पीक पाहणी प्रक्रियेची अंतिम तारीख वाढवून तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत करण्याचा निर्णय घेतला आहे. या निर्णयामुळे राज्यभरातील शेतकऱ्यांना आपल्या पिकाची ऑनलाईन नोंदणी पूर्ण करण्याची अधिक वेळ मिळाला आहे. यंदाच्या अतिवृष्टीमुळे गंभीर परिस्थिती निर्माण झाली होती, त्यामुळे हा निर्णय अत्यंत महत्त्वाचा ठरला आहे. यावर्षी पावसाने राज्यभरात कहर केला होता. मुसळधार पाऊस आणि अचानक येणाऱ्या पुरामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. अनेक जिल्ह्यांमध्ये शेती पिके पाण्याखाली गेली होती, तर काही भागात जमीन धुवून गेल्याने शेतकरी हादरले होते. अशा संकटाच्या काळात ई पीक पाहणीची प्रक्रिया पूर्ण करणे शेतकऱ्यांसाठी एक मोठी समस्या ठरत होती. ई पीक पाहणी ॲप्लिकेशनमध्ये आलेल्या तांत्रिक बिघाडामुळे शेतकऱ्यांची मोठी गैरसोय झाली होती. सर्व्हरचे वारंवार डाऊन होणे, ॲपमधील त्रुटी आणि धीमी इंटरनेट कनेक्टिव्हिटीमुळे अनेक शेतकरी आपली नोंदणी पूर्ण करू शकत नव्हते. या समस्यांमुळे शेतकऱ्यांमध्ये चिंता आणि असमाधान वाटत होते, कारण त्यांना भीती वाटत होती की ते शासकीय योजनांचा लाभ गमावू शकतील. सुरुवातीला चौदा सप्टेंबरपर्यंत राज्यातील साठ पर्सेंट क्षेत्रांची पीक नोंदणी पूर्ण होण्याची अपेक्षा होती, परंतु वास्तविक परिस्थिती अधिक गुंतागुंतीची होती. तांत्रिक समस्या आणि हवामानातील प्रतिकूलतेमुळे केवळ सत्तेचाळीस पॉईंट एकोणनव्वद पर्सेंट क्षेत्राचीच नोंदणी होऊ शकली होती. ही आकडेवारी शासनाच्या अपेक्षेपेक्षा खूपच कमी होती, ज्यामुळे तातडीने उपाययोजना करण्याची गरज भासत होती. अशाच पद्धतीचे व्हिडिओ पाहण्याकरता आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून ठेवा.